10 शेळ्यांपासून शेळीपालनाला सुरुवात करायची आहे, तर त्या 10 शेळ्यांना लागणारा भांडवल किती असेल, शेड नियोजन काय असेल, चारा नियोजन काय असेल, किती खर्च येईल 10 शेळ्यांना सुरुवात करण्यासाठी, कोणत्या शेळ्या निवडावे लागेल. तर मित्रांनो नमस्कार, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर खूप साऱ्या जणांची कमेंट होती की 10 शेळ्यांना लागणारा भांडवल किती असेल, किती खर्च येईल, म्हणून खूप साऱ्या जणांची कमेंट होती की 10 शेळ्यांबद्दल थोडं नियोजन सांगा. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल 10 शेळ्यांचं कसं नियोजन करता येईल, काय करता येईल, कसं खर्च येईल त्याबद्दल थोडी माहिती तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपला हा TOPA NAYAK FARMING YouTube channel subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मित्रांनो तुमची प्रतिक्रिया दिल्याने मला पण समजतो की आपण कुठं चुकतोय आणि तुम्हाला कसे व्हिडिओ हवे आहेत, कोणती माहिती हवी आहेत हे पण आमच्यापर्यंत मित्रांनो एक संदेश येतो. म्हणून नक्कीच कमेंट करून प्रतिक्रिया कळवा. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो 10 शेळ्यांचं नियोजन याबद्दल आहे. तर आता 10 शेळ्यांचा खर्च मित्रांनो म्हणजे 10 शेळ्यापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर ते आता तुमच्यावर अवलंबून असतं की तुम्हाला शेळ्या कोणत्या घ्यायच्या मित्रांनो. आता तुम्ही बिटल जातीच्या 10 शेळ्या घेतल्या तर खर्च वाढणार, काठेवाडी घेणार थोडा खर्च कमी जास्त अजून वाढणार, आपली उस्मानाबादी गावरांमध्ये घेणार खर्च कमी होणार, बोर जातीमध्ये घेणार खर्च वाढणार. म्हणजेच मित्रांनो तुम्ही शेळ्या निवडल्या की खर्च निवडता येतो. आता मी माझ्याबद्दल सांगतो, माझ्या अनुभवातून सांगतोय मित्रांनो. सुरुवात करत असताना तुम्ही कोणत्याही जातीच्या नादी न लागता, म्हणजेच बिट्टल किंवा बोर किंवा दुसऱ्या कोणत्याही जातीच्या मित्रांनो नादी न लागता तुम्ही आपल्या गावरान शेळ्यांपासून सुरुवात करा, आपली उस्मानाबादी शेळ्यांपासून मित्रांनो सुरुवात करा. कारण की ही शेळीची जी जात आहे ती आपल्या वातावरणामध्ये मित्रांनो शूट होणारी जात आहे. कोणत्याही संकटीत, कोणत्याही अडचणीत तग धरून उभा राहणारी ही जात आहे मित्रांनो. आणि सुरुवात मित्रांनो आपल्याला एवढा अनुभव नसतोय, म्हणून सुरुवात करत असताना आपण साध्या पद्धतीनेच गावरांमध्ये उस्मानाबादीमध्ये सुरुवात करावी, हे माझं वैयक्तिक मत. आता मी लोकांचं सांगत नाही, लोकांबद्दल सांगत नाही मित्रांनो, मी माझं वैयक्तिक मत मांडतोय की सुरुवात करत असताना तुम्ही गावरांपासून उस्मानाबादीपासून सुरुवात करा. जसं जसं तुमचा अनुभव वाढत जाईल, जसं जसं तुम्हाला अनुभव येईल, तुम्ही तसं तसं मित्रांनो पुढच्या जातीमध्ये वाटचाल करा. कोणत्याही जात जी तुम्हाला निवडायची आहे, मग ती बिट्टल असो, बोर असो, हैदराबादी असो, काश्मीरी असो, कोणतीही जात असो मित्रांनो. मग नंतर तुम्ही हळूहळू जसा अनुभव तुमचा वाढेल तशी तुम्ही सुरुवात करावी. पण शक्यतो सुरुवात करत असताना तुम्ही गावरांमध्ये करा. तर मी गावरान उस्मानाबादीचा खर्च सांगतोय मित्रांनो की 10 शेळ्यांपासून सुरुवात करायला तुम्हाला किती भांडवल लागेल, किती खर्च येईल.
तर मित्रांनो आता शेळी आपण एकदम चांगल्या पद्धतीची म्हणजेच पहिल्या वेताची दुसऱ्या वेताची शेळी निवडावी आणि शेळी चांगली बघून मित्रांनो निरोगी शेळी, सुस्वस्थ असलेली मित्रांनो शेळी निवडावी. म्हणजेच एकदम चांगल्या पद्धतीची शेळी, अशी बिमार पडलेली किंवा काहीतरी दुखणं असलेली शेळी नाही निवडली नाही पाहिजे. तर तशा पद्धतीची शेळी आपल्याला एक शेळी भेटेल मित्रांनो 10 ते 12 हजार रुपयाला आपल्याला शेळी भेटू शकते. तर आपण 12,000 धरून चलू मित्रांनो, एक शेळीची किंमत 12,000. तर 10 शेळ्याची किंमत झाली मित्रांनो 1,20,000 रुपये. गावरान उस्मानाबादीचं सांगतो बरं का मी, बाकीच्या शेळ्यांचं सांगत नाही. बाकीची शेळी जर मित्रांनो तुम्ही बघितली तर 50,000ची 60,000 सुद्धा एक शेळी आहे. तर मी गावरान उस्मानाबादी सांगतोय की 1,20,000 रुपयामध्ये सहजपणे 10 शेळ्या तुम्हाला भेटतात मित्रांनो. तर 10 शेळ्यामध्ये एक ब्रीडर म्हणजेच एक बोकड आपल्याला घ्यावं लागतोय. तर चांगल्या क्वालिटीचा ब्रीडर उस्मानाबादी गावरानचा तुम्हाला 20,000 रुपयामध्ये भेटून जातो. खूप झाले मित्रांनो 20,000 रुपये, पण 20,000 रुपये धरून चला, 20,000 रुपयामध्ये तुम्हाला एक बोकड जो ब्रीडिंगसाठी वापरणार आहे आपण तो चांगल्या पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा भेटतो 20,000मध्ये. ते 20,000 आणि हे 1,20,000 म्हणजे आपले झाले 1,40,000 रुपये मित्रांनो. तर आता झाला हा शेळ्यांचं नियोजन. आता आपण मित्रांनो शेड नियोजन सांगू. शेड नियोजन म्हणजेच माझ्यासारखं जर तुम्ही शेड उभा केला एकदम साध्या पद्धतीचा, सिमेंटचे पोल, आपल्या बल्ल्या आणि बांबू ताटव्याचा मित्रांनो शेड, बांबूचा शेड माझ्यासारखा जर तुम्ही तयार केला तर मित्रांनो 25 ते 30 हजार रुपये खूप झाले. 20 बाय 20चा शेड मित्रांनो तुम्हाला 25 ते 30 हजार रुपयामध्ये होतो जर तुम्ही शेड माझ्यासारखं बांधला तर. आणि ते शेड कसं बांधायचं ते बघायचं असेल तर मी व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी या चॅनलवरती, तो तुम्ही अगोदर तो व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ इथेच थांबा मित्रांनो, ते व्हिडिओ अगोदर बघा शेडचं, मग नंतर हा व्हिडिओ बघा. तर 25 ते 30 हजारमध्ये तुम्ही तसा शेड तयार करू शकता. तर ते 30,000 आणि हे 1,40,000 म्हणजेच मित्रांनो 1,70,000 रुपये तुम्ही शेळ्या आणि शेडचं नियोजन झालं. तर आता मग राहिला दुसरा खर्च, म्हणजेच तुम्हाला कंपाऊंड वगैरे करायचं आहे. आता कंपाऊंड वगैरे तुम्हाला करायचं आहे तर ते तुमच्या पद्धतीने खर्च तुम्ही ॲड करा. म्हणजे तुम्हाला जेवढी जागा निवडायची आहे त्या पद्धतीने खर्च मित्रांनो तुम्ही ॲड करा. जागा वाढली खर्च वाढणार, म्हणजेच कंपाऊंड जाळीचा पोलचा खर्च वाढणार, तर ते कंपाऊंड वगैरे तुम्ही खर्च धरा मित्रांनो. आता चाऱ्याचे नियोजन म्हणजेच 10 शेळ्यांना 1 एकर चारा मित्रांनो भरपूर झाला. 1 एकर चारामध्ये खूप सारं नियोजन होतं, पिल्ले वगैरे शेळ्यांचं झाला मित्रांनो. म्हणजे हे झालं नियोजन बंदिस्तचं. आता माझा मित्रांनो पूर्ण फिरस्ती शेळीपालन आहे, म्हणजे मुक्त संचारचं शेळीपालन आहे. तर चाऱ्याचा खर्च मला एकही रुपयाचा लागत नाही, कारण की आपल्याला भरपूर चारा आहे मित्रांनो. तसं जर तुमचं नियोजन असेल चाऱ्याचं तर चाऱ्याचा खर्च तुम्ही याच्यामध्ये ॲड करू नका मित्रांनो. आणि तुम्हाला जर मित्रांनो म्हणजे चाऱ्याची अडचण आहे, चाऱ्याची अडचण आहे तर तुम्ही चाऱ्याचा खर्च याच्यामध्ये ॲड करा.
तर मित्रांनो हे झाले 1,70,000 रुपये आपले शेळ्यांचे आणि शेड नियोजनचं. तर याच्यामध्ये एक नंबर सुरुवात होती मित्रांनो तुमची, एकदम चांगल्या पद्धतीच्या शेळ्या तुम्हाला भेटतात, बिल्डर पण चांगल्या पद्धतीचा भेटतोय आणि याच्यामध्ये एक नंबर तुमची सुरुवात होती मित्रांनो. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही शेळ्या निवडा, तुम्हाला ज्यामध्ये सुरुवात करायची आहे. पण माझं मत आहे की तुम्ही गावरान उस्मानाबाद, हे बघा तुम्ही माझ्या शेळ्या बघू शकता मित्रांनो, किती क्वालिटीच्या शेळ्या आहेत, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. गावरान उस्मानाबादी शेळी ही दुसऱ्या जातीच्या थोबाडावर मारणारी शेळी आहे मित्रांनो. आपल्याकडं ज्याला मार्केट असतो त्यामध्ये तुम्ही सुरुवात करा. वाटल्यास तुम्ही शेळी गावरान मित्रांनो उस्मानाबादी सुरुवात करा. बिल्डर तुम्ही चांगला बिटलचा वापरा, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतो मित्रांनो योग्य त्या पद्धतीने तुम्ही स्वतः निर्णय घ्या मित्रांनो. सगळं काही कारभार लोकांच्या जीवावर अवलंबून नसतो मित्रांनो, काही काही रिक्स स्वतःला घ्यावे लागते मित्रांनो. म्हणून तुम्हाला जर अनुभव वगैरे असेल, तुम्ही प्रशिक्षण वगैरे घेतलं असेल, सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही कोणत्याही हायटेक पद्धतीच्या जातीमध्ये सुरुवात करू शकता. शेड तुम्ही चांगला, माझं कसं मत आहे मित्रांनो की सुरुवात करत असताना कमी खर्चात, म्हणजे जेवढा खर्च आपल्याला कमी करता येईल तेवढ्या कमी खर्चात सुरुवात करावी. कारण की जर तुम्हाला हा म्हणजे कारभार जमला नाही तर लॉस तुमचा तर होणार नाही मित्रांनो. तुम्ही जेवढे गुंतवलेले पैसे तेवढे तुम्हाला कधीही परत आहे. हां, आता तुम्ही 5-6 महिने त्या शेळ्या सांभाळल्या की शेळ्या डिलिव्हरी होणार मित्रांनो तुमच्याकडे ते त्या 10 शेळ्या आणि ह्या 20 पिल्ले मित्रांनो, हे 20 पिल्ले आणि ते 10 शेळ्या म्हणजे तुम्हाला 6 महिन्यातच मित्रांनो तुमच्याकडे संख्या होणार 10ची 30, 10ची 30 संख्या मित्रांनो तुमच्याकडे होणार. तर पैसा तुमचा डबल कधीही आहे शेळीपालनामध्ये. धोका देणारा व्यवसाय किंवा फसवणूक होणारा हा व्यवसाय नाही. म्हणून मी सांगतोय अगोदर अनुभव घ्या, अनुभव कमी शेळ्यांपासून सुरुवात करा, शेडमध्ये जास्त गुंतवणूक करू नका. कोणत्याही म्हणजे काम करत असताना मित्रांनो, कोणताही काम करत असताना अनुभव असायला पाहिजे. अनुभव घेऊन कमी खर्चामध्ये जुगाडू पद्धतीचं सगळं काम करा मित्रांनो, असं माझं मत आहे. तर पैसा डबल याच्यामध्ये आहे मित्रांनो. मग आपल्याला हा जमलं नाही तर आपण लगेच शेळीपालनाला बदनाम करतो की शेळीपालन पुरत नाही, खूप सारा लॉस होतो. म्हणून लॉस होण्याचं कारण हेच आहे मित्रांनो, आपण याच्यामध्ये परिपूर्ण नसतो आणि आपण सुरुवात करतो. अगोदर तुम्ही मित्रांनो थोडी सुरुवात अजून लेट करा, गडबड करू नका, सुरुवात तुम्ही अजून लेट करा मित्रांनो. अगोदर सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्या. शेळी बिमार पडल्यावर त्याला काय द्यावं लागेल, ताप आली त्याला काय करावं लागेल, संडास लागली काय करावं लागेल, ती हिटवर जाईना माझ्यावर येणं काय करावं लागेल, त्याला खुराक काय द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा मित्रांनो अगोदर अनुभव घ्या, नंतरच तुम्ही सुरुवात करा. हे माझं मत आहे मित्रांनो. तुमचं आता तुम्ही वेगवेगळे मत तुम्ही कमेंट बॉक्स ऑन आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मत मांडा मित्रांनो. तर ह्या साऱ्या मित्रांनो माझ्या शेळ्या आहेत. आता लहान मोठ्या आपल्याकडे मित्रांनो 13 शेळ्या आहेत, सॉरी मोठ्याल्या म्हणजे मदर स्टॉक मित्रांनो 13 शेळ्या आहेत आता आपल्याकडं, आणि लहान पिल्ले आहेत. असं करून मित्रांनो 32 ते 35 आपल्याकडे सर्व क्वांटिटी आहे मित्र. तर कशी वाटली माहिती हे कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.